योगेश कदमांच्या डान्सबार संदर्भात अनिल परबांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि सगळे पुरावे फडणवीसांकडे दिल्याची माहिती परबांनी दिलेली आहे. यावेळेस कदमांवर कारवाईची मागणी करण्यात आली असून कदमांनी परबांचे आरोप पूर्णपणे फेटाळले. परबांनी राष्ट्रपतींची भेट घ्यावी असा टोलाही लगावलाय.
डान्स बारच्या संदर्भातली सगळी माहिती, डान्स बारचे कुठले कुठले कायदे, परिवहन खात्याचा एक अधिकारी त्याचा युनिफॉर्म घालून त्याचा ड्रायव्हर रस्त्यावरती ई चलान मशीन घेऊन वसुली करतोय याचं व्हिडिओ फुटेज, असे जे जे आरोप मी त्या दिवशी केले होते त्या सगळ्या आरोपांची आज पुरावे मी मुख्यमंत्र्यांच्या हाती दिलेले आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे नक्कीच मी देखील माझी बाजू मी सांगेन. जी काही कागदपत्र आहेत ते कसं, जे काही रामदास भाईंनी याबाबतीमध्ये वक्तव्य देखील केलेलं आहे, त्यांनी देखील क्लॅरिफिकेशन दिलं होतं की जी काही ती वास्तू आहे आम्ही अनेक वर्ष ती भाड्यावरती दिलेली आहे आणि कायद्यानुसार जो भाडेकरू आहे तो जबाबदार आहे. त्याची जी काही कागदपत्र आहेत ती देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही देऊ. आणि मी पुन्हा एकदा सांगतोय, अनिल परबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू द्यात, राज्यपाल महोदयांना भेटू द्यात किंवा राष्ट्रपतींना जाऊन भेटू द्यात, माझं काम हे माझं लक्ष हे माझ्या डिपार्टमेंटच्या कामावरती असेल, त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.